नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hardwoking मराठी माणूसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला जो कांदा आहे तो आता सध्या 1 महिन्याचा झालेला आहे. कम्प्लिटली 30 ते 32 दिवसाचा आपला कांदा झालेला आहे आणि ह्या कांद्याला आपण Rain pipe पण आपण फिट केलेले आहे. पण रेन पाईपची गोष्ट कशी होती मित्रांनो, का रेन पाईपचं ज्यावेळेस आपण पाणी सोडतो अर्धा तास 1 तास, ते आपल्या जमिनीचा ओलावा फक्त तयार करतं. अर्धा ते 1 इंचापर्यंत ते पाणी जातं किंवा आपला कांदा जर 1 महिन्याच्या पुढं जर निघाला असेल तर त्या रोपाचा विकास, त्या कांद्या पिकाचा विकास होण्यासाठी आपल्याला पुरेसं पाणी त्याला उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं 8 दिवसातून म्हणा, 15 दिवसातून म्हणा, का तुम्हाला एक वेळेस तरी त्याला पूर्णपणे फ्लड इरिगेशननी जर आपण त्याला भरणा केला तर त्या कांद्याचा विकास होऊ शकतो, कांद्याच्या माना जाड होण्यास मदत होऊ शकते किंवा त्याला आपण खाद्य जे वापरलेलं आहे ते पण पूर्णपणे मिक्स होऊन त्या कांद्याला लागू होऊ शकतं. रेन पाईपने काय होतं का, पाणी तर आपल्याला भेटतं, आपलं रानही पूर्णपणे ओलं होतं, पण आपले जे खाद्य आहे ते विरघळण्यास त्याला पुरेसा त्याचा उपयोग म्हणजे कमी प्रमाणात होतो. काही खाद्य असे आहेत की ते फ्लड इरिगेशनच्या माध्यमातून विरघळले जातात आणि कमी पाणी भेटलं तर ते पूर्णपणे विरघळले जात नाहीत. तर मग अशा पद्धतीने जरी आपण Rain pipe केलेला असेल तरी 8 दिवसातून म्हणा, 15 दिवसातून म्हणा किंवा मग महिन्याभरातून जरी आपण त्याला पूर्णपणे एक वेळेस आपण फ्लड इरिगेशननी पाण्याचा पुरवठा जर केला तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि आपला कांदा पिकाच्या वाढीसाठी त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. कारण सध्या मित्रांनो काय झालेलं आहे, पाण्याची पातळी पण पूर्णपणे खोलवर गेलेली आहे. आपल्याला पाण्याचा साठा आपल्याकडे पुरेपूर नाही आहे. त्याच्यामुळं आपण ठिबक सिंचन म्हणा, मल्चिंग म्हणा किंवा रेन पाईपचा वापर, स्प्रिंकलरचा वापर आपण सध्या करतो आहे. पण मग पाणी आपल्याला त्या प्रमाणात पाहिजे तसं आपल्या त्या पिकांना त्याचा पुरेसा उपयुक्त होत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण जर पाणी त्याला पूर्ण असं फ्लड इरिगेशननी जर दिलं तर तो आपला कांदा पण आपल्याला वेळेत आपल्याला तो निघेल आणि त्याचा विकास पण होईल. तर शेतकरी मित्रांनो, नक्की तुम्ही याचा थोडासा अवलंब केला तरी चालेल किंवा मग पाण्याची जर कमतरता जर खूपच कमी असेल तर मग आपला Rain pipe म्हणा, ठिबक म्हणा, मल्चिंग पेपरवर केलेला कांदा, स्प्रिंकलरचा याचा पण वापर करून तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. कारण उन्हाचा तडाखा खूप वाढलेला आहे, कधी थंडी पण जाणवते, वातावरणात होणारे बदल आणि ऊन जर असेल तर ते वावर पण आपलं लवकरच वाळतं आणि त्याला लवकर लवकर पाणी त्याला भेटावं या हेतूनं आपण त्याला पूर्ण फ्लड इरिगेशनने पाणी देऊन 8 ते 10 दिवस त्याचा आपण त्याला पूर्णपणे त्याचा फायदा होऊन त्या कांद्याचा पण किंवा मग आपण दुसरे कोणतं पीक केलं असेल तर त्याचा पण उपयोग होऊ शकतो.
तर आपणही अशा पद्धतीने करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की कशा पद्धतीने तुम्ही कांद्यालाचं नियोजन केलेलं आहे आणि जर रेन पाईपचं जर बसवलेले असेल तर कशा पद्धतीने आपण त्याला पाण्याचा उपयोग करून घेत आहे आणि आपल्याकडे पाण्याची उपलब्धता किती आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा मित्रांनो. जय हिंद, जय भारत.